जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत अनेक वादातून निर्माण झालेली ही सतरा हजार पदांची पोलीस भरती आता सुरू झालेली आहे. ठीक आहे, सुरू झाली आहे, पण याच्यामध्ये अनेक अडचणी आल्यात आणि विशेष म्हणजे मुंबई पोलीस भरती. आता या मुंबई पोलीस भरतीमध्ये कालपासून ग्राउंड सुरू झाले चालक या पदासाठी. त्या मुलांना कसा अनुभव आला, ग्राउंड कशा पद्धतीने होतो आहे, काय नियम असतील, काय नाही, ते सगळं माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कामाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, खास करून मुलींचा मुलांचा जे काही ग्राउंड द्यायला गेले त्यांचा अनुभव मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे आणि त्यांनी काय चुका केल्या, तुम्हाला काय चुका करायचं नाहीये ते सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा मित्रांनो, चालक या पदासाठी दोन इव्हेंट होते. ठीक आहे, सर्वांनाच माहिती आहे, मुलांसाठी सोळाशे मीटर आणि महिलांसाठी आठशे मीटर. त्याच्यानंतर गोळा, असे दोनच इव्हेंट होते. मग गोळा फेक तर आता मैदानात होत नाहीये, ओके, कारण गोळाला काय पाहिजे, ओला नाही पाहिजे, शेड पाहिजे. मग प्रॉब्लेम काय येतोय बघा, आता काय केलंय, शेड बांधलेलं आहे गोळ्याला. गोळ्याला शेड बांधल्यानंतर या पद्धतीने आपला राऊंड आहे. ठीक आहे, आणि नेहमीप्रमाणे इकडचा राऊंड एक आणि इकडचा राऊंड, अशा पद्धतीने तुमचा गोळा आहे आणि या, या पद्धतीने तुम्हाला मार्किंग दिलेलं आहे. तर मुलांचं काय चुका होत आहेत ज्याच्यामुळे गोळ्यामध्ये त्यांना झिरो मार्क मिळत आहेत आणि आठशे असो किंवा सोळाशे असो याच्यामध्ये सुद्धा मार्क झिरो मुलांना मिळालेले आहेत. म्हणजे तुमची वर्षभर वर्षभराची मेहनत पाण्यात जाऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. सगळं काही बाबी तुम्हाला मी क्लिअर करून सांगतो की पहिला इव्हेंट आपण घेतो आहे गोळा. याच्या गोळामध्ये तुमच्याकडून काय चुका नाही झाल्या पाहिजे ते बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. एक प्रकारचा हा रिंगण असतो गोळ्याचा. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे या पद्धतीने एक गोळाचा स्टँड असतो आणि इकडे गोळा टाकण्याची एक पद्धत असते आणि मध्ये हा गोळा टाकलेला असतो, मार्किंग असतो. ठीक आहे, आता मुलांचं चूक काय होतंय बघा, गोळा टाकल्यानंतर इथे एक रेषा आणि इथे एक रेषा आणि त्या ठिकाणी या ठिकाणी जी आहे फळी असते. नेहमीप्रमाणे आपण आतापर्यंत तुम्ही प्रॅक्टिस बघितलं असाल तर या ठिकाणी काय असते, फळी असते. परंतु आता जे गोळा इव्हेंट आहे तात्पुरता स्वरूपात शेड मध्ये होत आहे, कारण पावसात ओलं झालं नाही पाहिजे म्हणून शेड मध्ये होत आहेत. तर शेड मध्ये झाल्यामुळे गोळ्याला फळी नाहीये, म्हणजे तुमचा जो ब्रेक लागणार होता तो ब्रेक आता लागणार नाहीये. नॉर्मल आता काय आहे, फक्त चुना टाकलेली गोल रेषा आहे पांढऱ्या कलरची. गोळा टाकताना जर तुम्ही या रेषावरती जरी पाय ठेवलं, या पद्धतीने जरी पाय पडला रेषावरती, तरी तो गोळा फॉल देण्यात येणार आहे किंवा फॉल देतायत, म्हणजे त्याचे काय मार्क, झिरो मार्क. आणि एका मुलीबरोबर अन्याय सुद्धा झाला, तर मुलींचं सांगतोय मी तुम्हाला. एका मुलीने काल ग्राउंड दिला, तिने मला सगळं सांगितलं, जवळपास आठशे मीटर तिने सत्तावीस मार्काचं काढलं, परंतु गोळ्यामध्ये तिला झिरो मार्क मिळाले. तर कसे मिळाले बघा, पहिले दोन तीन चान्स आहे आपल्याला, तीन चान्स आहे गोळ्याला. ठीक आहे, तीन चान्स आहेत. ठीक आहे, तीन चान्स आहे. या तीन चान्स मध्ये तिने दोन गोळे टाकले आणि ही आउट ऑफची रेषा आहे, एक गोळा इथं आणि एक गोळा इथं पडला. म्हणजेच काय झालं, तिला वीस पैकी वीस मार्क नाही मिळाले, अठरा मार्काचा तिचा दोन गोळे गेले. परंतु तिसऱ्या गोळ्याला काय झालं मित्रांनो, तिसरा गोळा टाकला, आउट ऑफ गेला, परंतु या ठिकाणी फॉल झाला, रेषावरती पाय ठेवला गेला किंवा पाठीमागे काहीतरी तिने बोलली फक्त पाठीमागे टच झाला म्हणून बोलली किंवा या इथं पाय ठेवला म्हणून बोलली. ठीक आहे, आता मला नीट आठवत नाही, पण इथं पाय किंवा पाठीमागे टच झाला पाहिजे. म्हणजे एकंदरीत काय झालं, तिसरा जो गोळा होता, तिसरा गोळा, हा गोळा तिचा फॉल गेला. ठीक आहे, फॉल गेला. मग फॉल गेल्यामुळे तिला डायरेक्ट काय मार्क देण्यात आले, झिरो मार्क देण्यात आले. म्हणजे मित्रांनो जे दोन गोळे गेले अगोदरचे, हे जे दोन गोळे गेले याचे मार्क द्यायला पाहिजे होते, ऍक्च्युली अठरा मार्क द्यायला पाहिजे होते का बाबा दोन गोळे पहिले चांगले गेले, फॉल नाही गेले, परंतु तिसरा गोळा, एक गोळा तिचा फॉल गेला, तिसरा वाला गोळा, पहिले दोन गोळे फॉल झाले असते तर तिला मार्क मिळाले असते. ठीक आहे, तिसरा गोळा गेला असता, परंतु तिसरा गोळा तिचा फॉल गेला, त्याच्यामुळे झिरो मार्क मिळाले. ऍक्च्युली या गोष्टीवरती तिने त्यावेळेस ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, कारण आपला आतापर्यंत गोळ्याचा नियम काय आहे, जो गोळा सर्वात लांब जाईल तो पकडण्यात येणार, मग तो पहिला असू द्या, दुसरा असू द्या किंवा तिसरा असू द्या. असं नाहीये की तिसरा गोळा फॉल झाला, दोन गोळे चांगले झाले तर त्या दोन गोळांचे मार्क दिले जाणार नाही. परंतु काय चालू आहे मित्रांनो, अचानक पाऊस, पावसामध्ये घाई गडबड आणि त्यामध्ये त्यांना भरती प्रक्रिया कंप्लीट करायची, या सगळ्या गोष्टी चालू आहे आणि यामुळे वर्षभराची मेहनत मुलांची वाया जाते. आता तिला बघा ना, जिथं तिला इथं अठरा प्लस झाले असते तर तिला नाही नाही म्हणत पंचेचाळीस मार्काचा ग्राउंड बसला असता, आहे का नाही? पण तिचा चूक नसताना सुद्धा तिसरा राऊंड गोळा फॉल गेल्यामुळे तिला झिरो मार्क देण्यात आले. यामुळे त्या मुलीचं खूप प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. परंतु ही गोष्ट तुमच्या बरोबर व्हायला नाही पाहिजे, त्यामुळे सतर्क राहा. आणि जर तुम्हाला तिसरा गोळा फॉल देत असेल तर त्याच वेळी ऑब्जेक्शन घ्या, सही करू नका. कारण असं नाहीये की तुमचे दोन गोळे चांगले गेले, तिसरा गोळा फॉल गेला म्हणून तुम्हाला झिरो मार्क देण्यात येईल, असं नाहीये. त्याच्यावरती ऑब्जेक्शन घ्यायलाच पाहिजे, कारण हा नियमात बसतच नाही. याच्या अगोदर पण आपण भरपूर ठिकाणी बघितलं, जर मुलगा इथूनच फेकतोय, तीन गोळे फेकतोय, तिसरा गोळा फॉल गेला तरी सुद्धा त्याला जे दोन गोळे गेलेत पहिले त्याचे मार्क देण्यात आलेले आहे. परंतु या ठिकाणी असं झालेलं नव्हतं, म्हणून या गोष्टींची तुम्ही आवर्जून काळजी घ्या. जर कदाचित तिसरा गोळा तुमचा फॉल झाला तर त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, बिनधास्तपणे घ्या. ओके, हे झालं गोळाच्या बाबतीत. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा जो काय राऊंड आहे तो आहे तुमचा आठशे मीटर किंवा सोळाशे मीटर. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला किती राऊंड आहेत, चार राऊंड आहेत. ठीक आहे, मुलांसाठी चार राऊंड आणि महिलांसाठी चार राऊंड. आता ग्राउंड कसा आहे, याचा ट्रॅक कसा आहे याबद्दल तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलं आणि आता सुद्धा सांगतो, ठीक आहे. त्यावेळेस तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह फोटो दाखवलं होतं ग्राउंडचे, मरीन लाईन मरीन लाईनचं पण ग्राउंडचा फोटो दाखवलं होतं आणि घाटकोपरचं पण दाखवलं होतं. साधारणतः मित्रांनो असा तो ट्रॅक आहे, ठीक आहे, असा तो ट्रॅक आहे, अशा पद्धतीने ट्रॅक आहे. आठशे मीटर किंवा सोळाशे मीटर. जर आठशे मीटर असेल तर त्यांना दोन राऊंड आहे आणि चारशेचा ट्रॅक आहे. आठशे मीटर असेल तर दोन राऊंड आणि सोळाशे असेल तर चार राऊंड. आता होतोय काय मित्रांनो, जो ग्राउंड आहे तो सिंथेटिक ग्राउंड आहे आणि सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे त्यांनी तुम्हाला काय सांगितलं सुरुवातीला, स्पाइक बूट यूज करू शकतात. पण कोणते स्पाइक बूट यूज करू शकतात, सहा एम एम च ज्यांचं हे आहेत, स्पाइक आहेत म्हणजेच खिळे आहेत, ते तुम्ही बूट या ठिकाणी यूज करू शकतात. आता हे स्पाइक यूज करा, स्पोर्ट बुक बुक बूट जे आहेत ते यूज करा, असं वारंवार आपल्याला सांगतायत. का सांगतायत मित्रांनो, आपल्या मुलांना माहिती नाही किंवा सगळीचकडे नेटचा याचा ग्राउंड सिंथेटिक ग्राउंड आहे नाहीच आहे, म्हणून मुलांचं काय होतं, स्टार्टिंग चांगली होते पण पाऊस सतत चालत असल्यामुळे कुठं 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 काय आहे, फिसलन आहे. फिसलन म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो, हिरवं जे येतात ना, हा लवाळे वगैरे असतात ना हिरव्या हिरव्या नाही का, पाण्या पावसामध्ये होतात, तर ते झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, पाय स्लिप मारतात आणि मुलं पडतात. स्पीड मारायला गेलं पाय स्लिप मारतात, कारण मुलं काय करतात, पाऊस चालू आहे पावसात बुट घालून कसं पळणार, विदाऊट शूज पळतात आणि विदाऊट शूजमुळे पाय स्लिप होऊन ते पडतायत आणि तिथं त्यांचं नुकसान होतोय. काही मुलं काय करतायत, पळता पळता बुट बुटामुळे स्लिप होतोय, बूट काढून फेकतात आणि तसेच पळतायत. आणि आपण जे नवखे पोलीस भरती देणारे पोरं असतील त्यांना आपण बघतो पळता पळता ते पडणार, कारण त्यांना सवयच नाही, कधी आयुष्यात त्याने पडली नाही, डायरेक्ट येऊन भरतीला उभं राहिलाय, त्याला सवयच नाही कोणत्या गोष्टीची, मग तो पडतोय. त्या पडल्यामुळे जे रनिंग करणारे पोरं आहेत त्यांना अडथळा निर्माण झालेले आहे. म्हणजे अशी सिच्युएशन आहे. आणि पाऊस कसं रिमझिम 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 पाऊस चालूच आहे, जोरात चालू आहे आणि अशातच ग्राउंड सुद्धा चालू आहे. त्यामुळे काय होतंय, मुलांचं या ठिकाणी प्रचंड नुकसान होतंय, कारण पडतायत, स्लिप होत आहेत. मग याच्यावरती उपाय काय बघा मित्रांनो, पैसे गेले तर चालेल पण असे बूट घ्या तुम्ही दुकानातून जा, स्पोर्टच्या दुकानात जा, असे चांगले बूट घ्या की किती पाऊस आला काही आला तर ते स्लिप मारला नाही पाहिजे. तुम्हाला जर स्पाइक वापरायचं नाही आठशे मीटरला आणि शंभर मीटरला, तर किती स्लिप मारला तरी तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे, किंवा स्लिप मारला तरी तो स्लिप बसला नाही पाहिजे. असा ग्रीपवाला बूट जो पण तुमच्या बजेटमध्ये बेस्ट असा एकदम चांगल्या ग्रीपवाला बूट घ्या. आणि आवश्यकप्रमाणे मी मी सांगेल विदाऊट शूज पळण्यापेक्षा ते शूज घालून पळलेलं तुम्हाला कधी पण चांगलं नाही, कारण पाय स्लिप होणार नाही. जर तुम्ही विदाऊट शूज पळाला, फास्ट पळायला गेला तर कदाचित तुमचं पाय स्लिप होण्याची शक्यता आहे. म्हणून या दोन गोष्टींची कॅटेगरी घ्या.
तुमचे जे बूट आहे ते बूट चांगल्या पद्धतीने घ्या, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, शंभर मीटर साठी लक्षात घ्या, शंभर मीटर साठी सुद्धा एक आवर्जून सांगेल, तुम्ही स्पाइक भले दोन हजार रुपये वाले असतील किंवा चारशे सहाशे रुपये वाले असतील, तुम्ही स्पाइक बूट शंभर मीटरला आवश्यक यूज करा. कारण विदाउट स्पाइक पळायला गेलात तर तुमचा पाय स्लिप होण्याची शक्यता आहे, तुम्ही पडण्याची शक्यता आहे आणि जर तुम्ही पडलात तर तुमचे मार्क जागेवरती जातील. म्हणून या गोष्टीची काळजी घ्या, स्पाइक यूज करा, म्हणजेच तुम्हाला फायदा होईल. बघा आता काही मुलं असे पण आहेत, म्हणतील सर पैसा कुठून आणायचा, एवढा खर्च कुठे करायचा. अरे बाळा, चार दिवस जरी कामाला गेलास तरी तू पैसे जमू घेऊ, घेऊ शकतो. पाचशे रुपये चारशे रुपये रोज आहे गावाला, पण शेतामध्ये जरी गेलास तरी चार आठ दिवस काम करशील, पण त्या या छोट्याशा चुकीमुळे दोन तीन हजार रुपये जर तुझे खर्च होतील आणि या दोन तीन हजारामध्ये जर तू पोलीस होणार असेल तर कधी पण ते तुझ्यासाठी बेटर राहणार आहे. नाहीतर शाणेपूर आहेत, सर आम्ही गरीब माणसं आहेत, आमच्याकडे पैसाच नाही. रडायचं नाही मित्रांनो, त्यापेक्षा बिगारीने जरी कामाला गेलास ना भरती झाल्यानंतर किंवा ग्राउंड संपल्यानंतर तरी तुझे पैसे होऊन जाईल. आणि तेच तू एवढी मेहनत करून प्रॅक्टिस केली आहे, विदाउट शूज पळायला गेला किंवा दोन मार्क चार मार्क कमी आले तर आयुष्यभर तू रडत बसणार, मग आयुष्यभर दुसऱ्यांच्या शेतामध्येच तुला कामाला जावं लागेल. त्यापेक्षा आताच काळजी घे, आता दोन पैसे खर्च झाले होतील ना होऊ दे, पण या गोष्टीची आवश्यक प्रमाणे काळजी घे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.